सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. ह्या उपक्रमात आपण जे पुस्तक वाचत आहोत ते आहे माधवराव एकाळे उर्फ एकाळे गुरुजींचं ठाव अंतरंगाचा हे आत्मचरित्र. आज सादर आहे यातलं प्रकरण 13. हणेगाव कर्नाटक सीमेपासून जेमतेम 1 किलोमीटर अंतरावर. अनेकदा संभाषण कानडीतून होत असे. गावातील शाळा मराठी माध्यमाच्या. आजवर बदली होऊन ज्या ज्या गावात गेलो त्यापेक्षा हणेगाव अनेक बाबतीत वेगळं वाटलं. चालीरीती, भाषा वगैरे बाबतीत हे गाव का कोणास ठाऊक परकं वाटे. खरं तर इतर गावांसारखंच हे देखील एक सर्वसाधारण गाव. बहुसंख्य जनता गरीब. ग्रामपंचायत असली तरी मूलभूत सुविधांबाबत तिचं अस्तित्व नगण्य. गावात सुधारणा फारशा नसल्या तरी शिक्षणाबाबत हळूहळू जागृती होत असल्यामुळं विद्यार्थी संख्येत भर पडत होती. अगदी सभोवतालच्या छोट्या छोट्या गावांमधून सुद्धा विद्यार्थी येऊ लागले होते. गावात वर्तमानपत्र मिळत नसत, त्यामुळे जगात काय चाललंय याचा कित्येकांना गंध नसे. कर्नाटक सीमा जवळ असल्यामुळं देगलूर इतकंच कर्नाटकातील औराद तालुक्यात लोकांचं जाणं येणं होत असे. हणेगावच्या शाळेचे मुख्याध्यापक फिजिकल ट्रेनिंग घेऊन आलेले होते, त्यामुळे त्यांचा खेळांकडे अधिक कल होता. त्याचप्रमाणे ते शिस्तप्रिय गृहस्थ सुद्धा होते. मुख्याध्यापकांव्यतिरिक्त शाळेत 4 शिक्षक फिजिकल ट्रेनिंग पूर्ण केलेले होते आणि ते इतर विषय शिकवत असत. मुख्याध्यापकांनी सर्वांना सकाळच्या प्रार्थनेला उपस्थित राहणं अनिवार्य केलं असल्यामुळे कधी उशीर झाल्यास लेखी स्पष्टीकरण द्यावं लागे. मुख्याध्यापक आपल्या विषयात भलेही निष्णात होते, पण इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर त्यांना इतर विषय शिकवता येणं अपेक्षित होतं, पण तसं न होता ते निव्वळ शिस्तपालन होतं की नाही ह्याकडे लक्ष देऊन असत. ह्या कारणामुळे शिक्षक वर्गात नाराजी होती. ह्या मुख्याध्यापकांनी अजून एक रिवाज अंमलात आणला होता. दररोज प्रार्थना झाली की एकेका शिक्षकाला एखादा विचार सांगावा लागे. पण एके दिवशी एका शिक्षकांनी औरंगजेबाच्या जुलूमशाहीबद्दल 4 गोष्टी सांगितल्या. कसं कोण जाणे, पण हे आपल्याबद्दलच असल्याचं त्या मुख्याध्यापकांचं मत झालं. त्या शिक्षकांना बोलण्याकरता मुद्दे जे पुरवले गेले ते मी पुरवल्याचा संशय सुद्धा त्यांना आला, कारण तो मुद्दा मांडणारे शिक्षक आणि माझा चांगला स्नेह होता. पण संशय आला तरी मुख्याध्यापकांना तसं स्पष्ट बोलून दाखवता येईना. त्यांच्या मनात काहीतरी शिस्त आहे हे त्यांच्या चेहऱ्यावरून कळत होतं आणि त्याचा लगेच प्रत्यय आला.
त्यांनी प्रार्थनेनंतर मला सेवकाकरवी बोलवून घेतलं आणि मी प्रार्थनेला उपस्थित नसल्याबद्दल विचारणा केली. मी उपस्थित होतो असं त्यांना नम्रपणे सांगितलं. त्यावर ते चिडून इंग्रजीत बोलायला लागले. त्यांचा एकंदर स्वर रागीट होता आणि माझ्यासमोर एक कागद टाकून त्यावर त्यांनी स्पष्टीकरण द्यायला सांगितलं. मात्र मी प्रार्थनेला हजर असल्याबद्दल ठाम होतो आणि त्यांना "I was present physically and you were mentally absent, sir" असं उत्तर देताच त्यांनी मला दुपारी परत यायला सांगितलं. मधल्या काळात त्यांनी काय चौकशी केली न कळे, पण दुपारी मी त्यांच्या खोलीत गेल्यावर त्यांनी विषयच बदलला. हे प्रकरण तेवढ्यावरच मिटलं, पण मुख्याध्यापकांच्या अशा वागण्यामुळं परस्पर विश्वासाला तडा गेला हे नक्की. मी जरी झालेलं प्रकरण विसरायचा प्रयत्न केला तरी मुख्याध्यापकांच्या मनात काही वेगळंच होतं. त्यांनी जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडं माझ्या वर्तणुकीविषयी तक्रार केली. तक्रारीचं स्वरूप पाहून मुख्य कार्यालयानं लगेचच शिक्षणाधिकाऱ्यांना धाडलं. त्या साहेबांनी अगोदर मला बोलवून सविस्तर चौकशी केली. मी सर्व वृत्तांत कथन केला आणि कोणताही निर्णय घ्यायच्या आधी माझं एकंदरीत रेकॉर्ड पाहूनच निर्णय घ्यायची विनंती केली. शेवटी मी त्या अधिकाऱ्यांना प्रांजळपणे मुख्याध्यापक कसे वागतील याचा भरोसा नसल्याचं सांगून माझी बदली केल्यास मी लगेचच निघायला तयार असल्याचंही त्यांच्या कानावर घातलं. शिक्षणाधिकाऱ्यांनी सर्व शिक्षकांकडून झालेल्या घटनेची माहिती घेतली व मुख्याध्यापकांसोबत सविस्तर चर्चा केली. ह्या चर्चेत त्यांनी मुख्याध्यापकांना त्यांच्या व्यक्तिगत आणि शाळा व्यवस्थापनातल्या त्रुटी दाखवल्या आणि शिक्षकांसोबतची वर्तणूक योग्य ठेवायला सांगितली. त्याबरोबरच शारीरिक शिक्षणासह एखादा विषय शिकवायला लागा असं सांगायलाही ते साहेब विसरले नाहीत. त्या साहेबांनी मला जाताना बदलीचं आश्वासन दिलं. सदर शिक्षणाधिकाऱ्यांनी आपलं आश्वासन पाळलं आणि माझी 69च्या जूनमध्ये लिंबगाव शाळेवर बदली झाली. इथे मला राहण्यायोग्य जागा मिळताना बराच त्रास झाला. मग सुरुवातीचा काही काळ शाळेतील सहकारी शिक्षक शंकर बेमटे यांच्या खोलीवर राहिलो. मधल्या काळात मोहनचे पदवी शिक्षणाकरता प्रयत्न चालले होते. रुक्मिणी एकलारेला होती. घरी प्रभावती, प्रतिभा, विलास, सुहास आणि गोदू होते. आपलं मन आपल्याला सतत कशात तरी गुंतून ठेवत असतं. गोदूचं लग्न करावं असं आता माझ्या मनानं घेतलं. ती स्वभावानं अतिशय साधीभोळी असल्यामुळं तिचं कसं होणार याचीच मला काळजी लागून राहिलेली होती.
दुसरीकडे आर्थिक चिंता काही कमी होत नव्हत्या. मासिक पगारातला निम्मा हिस्सा मुंबईला मोहनकडे त्याच्या खर्चाकरता पाठवावा लागत असे. उरलेल्या पैशात लिंबगावात संसार चालवणं जिकिरीचं काम होतं. खर्चात कपात तरी किती आणि कुठे कुठे करणार? मला आठवतं त्यानुसार जून 69 ते जुलै 72 हा लिंबगावमधला काळ मी केवळ एक पॅन्ट व एक शर्ट एवढ्यावरच भागवला. जिथे शक्य आहे तिथे काटकसर करत होतो, पण पुरेशा पैशांअभावी मुलांच्या सर्व इच्छा मारत होतो याचं शल्य मनाला डाचत होतं. माझ्या आर्थिक अडचणींमुळं शिक्षकांमध्ये मिसळणं टाळण्याकडे माझा कल होता. आपण कोणाचा पाहुणचार घेतला की त्या व्यक्तीचं कधीतरी आगत स्वागत करावं लागणार हे ध्यानात ठेवूनच मी इच्छा नसतानाही असं वागत असे. शाळेतल्या कार्यक्रमांव्यतिरिक्त इतर कार्यक्रमांना जाणं मी जवळजवळ बंदच करून टाकलं होतं. पत्नीकडे 2 साड्या होत्या. नवे कपडे हा प्रकारच आम्ही विसरलो होतो. माझ्याकडे एक पांढरा शर्ट आणि एक निळी पॅन्ट एवढेच कपडे होते. दर रविवारी तो जोड धुवून वाळवून मी घडी घालून उशाशी ठेवून वापरत असे. एके दिवशी शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्व स्टाफला घरी बोलवलं होतं. अनौपचारिक गप्पांमध्ये सर्व शिक्षक एकमेकांची वैशिष्ट्य सांगत होते. मी काहीच बोललो नाही. मात्र सर्वांची वैशिष्ट्य सांगून झाल्यावर मला काहीतरी बोलणं भागच होतं. मी बोलायला तोंड उघडणार तेवढ्यात मुख्याध्यापक म्हणाले, एकाळे सरांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे कपड्यांचे आवडते रंग. ते एकाच रंगाचा शर्ट आणि पॅन्ट परिधान करतात हे मी बदलून आल्या दिवसापासून पाहतोय. त्यांच्याकडे असे किती जोड आहेत? मुख्याध्यापकांच्या उद्गारांमुळे सर्व स्टाफ गंभीर झाला, कारण माझ्याकडं कपड्यांचा एकच जोड आहे हे सर्वांना माहीत होतं. मग मी मुख्याध्यापकांना सत्य परिस्थिती कथन केली. त्यानंतर हा विषय कधी निघाला नाही. माझी अशी परिस्थिती पै पाहुण्यांना ठाऊक नव्हती. अनेक नातलग मला विचित्र म्हणू लागले, तर काहींनी स्वार्थी म्हटलं. अनेक पाहुणे म्हणत की माधव कोणाला मदत करत नाही, त्याला आपल्या संसारापलीकडचं दिसेनासं झालंय. एका अर्थानं खरंच होतं ते. हातातोंडाशी गाठ जुळवता जुळवता दररोज जीव मेटाकुटीला येत असताना इतरांबद्दलचा विचार मनात कसा येणार? अशा परिस्थितीत मोहनला मुंबई अगोदर एके ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश मिळत होता, पण संस्था चालकांनी त्या काळी 4000 रुपये एवढं डोनेशन मागितलं.
मी तर एवढे पैसे उभे करायला असमर्थ होतो, कारण माझ्याकडेच नव्हते आणि कोणासमोर हात पसरणं माझ्या तत्वात बसत नव्हतं. मग मोहनच जवळच्या एक दोन नातलगांकडे विचारून आला आणि पैसे मिळाल्यास व्याजासकट परत द्यायची त्याने तयारी दाखवली. पण कोणाकडून मदत न होता चार शब्द ऐकून घेऊनच त्याला परत यावं लागलं. माझ्या एका जवळच्या नातलगानं तर त्याला विचारलं, तू डॉक्टरकी करून तुझ्या बापाचा फायदा होईल, आम्हाला काय उपयोग? या प्रकारामुळं मोहनला वाईट वाटलेलं आम्हाला जाणवत होतं. पण सुदैवानं त्याला प्रवेशाकरता मुंबईहून बोलावणं आलं आणि आम्हा उभयंतांचा जीव भांड्यात पडला. मोहन मुंबईला गेला. तिथल्या प्रिन्सिपॉलना भेटायला जाताना नेहरू शर्ट व पायजमा असा त्याचा साधा वेश होता. प्रिन्सिपॉल साहेबांनी सर्व चौकशी केली आणि प्रवेश मिळाल्यावर शर्ट व पॅन्ट अशा वेशात कॉलेजमध्ये उपस्थित राहण्याबद्दल त्यांनी मोहनला बजावलं. मुंबईतल्या व्हेटरिनरी कॉलेजमध्ये त्याचा प्रवेश तर नक्की झाला. आता पैशाचा प्रश्न महत्वाचा होता, पण तेवढंच मोहनचं करिअर सुद्धा महत्वाचं होतं. मुंबईसारख्या शहरात शिक्षणाकरता राहण्याच्या खर्चाचा अदमास बांधून त्याला माझा निम्मा पगार दरमहा पाठवायचं ठरवलं. खरं तर आमची प्रचंड अडचण होणार होती, पण हे देखील दिवस जातील ही श्रद्धा मनात बाळगून खर्चाचा विचार पक्का केला. लिंबगावी असताना उन्हाळ्याची सुट्टी घरी घालवावी म्हणून सगळे मुखेडला गेलो. पण ह्यावेळी तिथे प्रचंड मानसिक त्रास झाला. तिथे माझ्या भावाचा लहान मुलगा मला स्पष्टच म्हणाला, तुम्ही इथे कशा करता येता, यापुढे येऊ नका. लहान मुलाचं बोलणं कितीही मनावर नाही घ्यायचं म्हटलं तरी डोक्याला त्रास होतोच. मुलांसमोर मोठी माणसं जे बोलतात तेच लहान मुलं बोलून दाखवतात. शेतावर गेलो. वडील काम करत होते. मला पाहून ते काहीही न बोलता दूर गेले. घरी आलो तर कोणी बोलायला तयार नव्हतं. त्या 8-10 दिवसात जेवणा खाण्याचे सुद्धा हाल झाले. शेवटी मुखेडहून तातडीनं मुक्काम हलवला आणि लिंबगावी परतलो. हे सर्व होत असताना गोदू करता योग्य मुलगा बघणं चाललं होतं. त्यावेळी रुक्मिणी आणि बाबूराव दोघेही एकलारा मुक्कामी शिक्षक होते. बाबूरावांनी एक स्थळ सुचवलं. त्यांच्या सांगण्यावरून मुलाचे वडील संभाजी बसापुरे मुलगी पाहण्यासाठी आले. त्यांना मुलगी पसंत पडल्यावर देण्या घेण्यावरून थोडक्याकरता बिनसलं आणि पाहुण्यांनी परतायचा निर्णय घेतला. त्यांना निरोप देण्याकरता रेल्वे स्टेशनवर निघालो असता आमचे घरमालक बाबाराव पाटील जे गावावरनं परतत होते त्यांची रस्त्यात गाठ पडली. त्यांना सर्व कहाणी सांगितल्यावर त्यांनी थोडक्या फरकाकरता न परतण्याबद्दल पाहुण्यांचं मन वळवलं आणि उभ्या उभ्या संबंध जुळवून आणला. लग्नाचा मुहूर्त मे महिन्यातला ठरला. तसंच सर्वांना मुखेड मध्यवर्ती पडत असल्यानं तिथंच लग्न करायचं ठरलं.
सर्व तयारी होत असताना सर्वसाधारणपणे सगळं येऊन एकाच गोष्टीपाशी अडत असे, पैसे. गोदूच्या लग्नाचा खर्च भागवायला वाटेल तेवढे कष्ट करायला मी तयार होतो. सुदैवानं मला त्या वर्षी टॅब्युलेशन म्हणजे मॅट्रिकचा निकाल तयार करण्यासाठी बोलावणं आलं. कुटुंबाला मी मुखेडला सोडून आलो, कारण लग्नाच्या दृष्टीनं ते सोयीचं होतं. सोबतच तिथे गहू, ज्वारी, तांदूळ, डाळी, साखर असं सर्व आवश्यक साहित्य घेऊन ठेवलं आणि टॅब्युलेशनच्या कामाकरता मी औरंगाबादला रवाना झालो. हे काम संपताच मी तडक मुखेडला परतलो. मोहन सुद्धा तोपर्यंत मुंबईहून आला होता. लग्नाच्या दृष्टीनं मी तयारीचा आढावा घेत असताना लक्षात आलं की मी लग्न कार्याकरता मुखेडच्या घरी आणून ठेवलेलं धान्य पार संपत आलं होतं. जवळच्याच नातलग मंडळींनी डाव साधल्यागत वागून दाखवलं. जे काही झालं त्याबाबत माझ्या पत्नीचा नाईलाज होता हे उघड होतं. यापेक्षा नांदेड मुक्कामी एका दिवसात आटोपशीरपणे लग्न लावता आलं असतं असंही मला क्षणभर वाटून गेलं. शेवटी एकदाचं लग्न लागलं. मुलीची सासरी एकलाऱ्याला पाठवणी केली आणि मी कुटुंबाला घेऊन लिंबगावला परत आलो. मुलगी सासरी गेली खरी, पण लग्नाचं नवेपण काही तिला अनुभवता आलं नाही. सासरच्या लोकांनी तिला सुरुवातीपासूनच त्रास द्यायला सुरुवात केली. अंथरायला जेमतेम 2 फुटाचा वाकळाचा तुकडा, खायला असं तसंच उरलं सुरलं अन्न, आंघोळीला पाणी नाही, तसंच शेतावरून लाकडाचा भारा आणायचा. पाण्याची टंचाई प्रचंड. हंडाभर पाणी सुद्धा मैलभर अंतरावरून आणावं लागे. बिचारी गोदू मान हलवत हलवत जसं जमेल तेवढं पाणी आणत राही. मला ह्या गोष्टी कळता क्षणीच मी प्रत्यक्ष पाहण्याकरता गेलो. गोदूताई पाणी घेऊन शाळेसमोरच्या रस्त्यावरून जाते असं माहिती देणाऱ्यानं मला सांगितलं होतं. त्यामुळं मी शाळेतूनच पाहिलं तर डोईवर पाण्याचा हंडा घेऊन गोदू ठेचकाळत मान हलवत हलवत जात होती. तिची अवस्था पाहून फार वाईट वाटलं. घरी येऊन तिची स्थिती पत्नीला कथन केली. ती तर बिचारी मुलीकरता अश्रू ढाळू लागली. माझं बोलणं ऐकल्यावर माझे वडील तीळ संक्रांतीच्या निमित्तानं गोदूला भेटायला म्हणून गेले आणि तिला मिळणारी वागणूक न पाहून तिला घेऊन परत आले. पुढे काय करावं ते कळत नव्हतं. लिंब गावातील परिचित पोलीस पाटलांचा सल्ला घेतला असता त्यांनी कोर्टात न्याय मागायला सांगितला. मात्र प्रकरण कोर्टात गेलं की संबंध तुटणार हे लक्षात घेऊन आम्ही शांत बसलो.
काही महिन्यांनी गोदूचा नवरा निळकंठ बसापुरे याची बदली लोह इथे झाली म्हणून त्याला भेटायला गेलो. पत्ता शोधताना कळलं की तो दारू पिऊन एका बाईच्या घरी पडलेला असतो. ती बाई जे देई तेवढं खाऊन दारू ढोसून तो पडून राही. मी त्या बाईला भेटून समजावलं. तिने निळकंठला समजावलं, पण त्याचा काहीही उपयोग होईना. माझे मित्र लोह्यात सिव्हिल सर्जनपदी नुकतेच बदलून आले होते. त्यांच्या मार्फत सुद्धा त्याला चार गोष्टी समजावणीच्या सुरात सांगायचा प्रयत्न केला. सतत दारूच्या नशेत असल्यामुळं तो कामावर सुद्धा जात नव्हता. नोकरी व्यवस्थित करत नसल्यामुळं पगारात कपात होऊ लागली होती. शेवटी गावातील एका प्रतिष्ठित गृहस्थांना सोबत घेऊन निळकंठ तसंच त्याच्या घरच्यांना समजवण्याकरता एकलाऱ्याला त्याच्या घरी गेलो, पण अपमानाशिवाय काहीच पदरी पडलं नाही. ज्यांनी आलेल्या पाहुण्यांना पाणी देखील द्यायचे कष्ट घेतले नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा धरावी? आम्ही तिथून निघालो आणि देगलूर मुक्कामी हनुमंतराव देशमुख वकिलांची भेट घेतली. त्यांचा सल्ला घेतला असता त्यांनी कोर्टात फिर्याद करायला सांगितली. त्यांच्या सल्ल्यानुसार कोर्टात फिर्याद दाखल केली. मात्र बसापुरे पेशींवर हजर होत नसे. त्याचा ठावठिकाणा सुद्धा लागत नसे. असं अनेकदा झाल्यावर प्रकरण निकाली काढण्याची कोर्टाला विनंती केली. पोलीस सुद्धा बसापुरेचा शोध घेऊन कंटाळले होते. एके दिवशी माझा बालमित्र मोहम्मद नूर योगायोगानं भेटला. तो पोलिसात होता. त्याला हे प्रकरण सांगताच त्याने आश्वासन दिलं आणि त्यानुसार बसापुरेला पकडून आणलं. त्यानं मुलीला नांदायला न्यावं म्हणून सांगितलं असता नकार मिळाला. सबब कोर्टानं मुलीतर्फे निकाल दिला की एकतर बसापुरेनं पत्नीला नांदण्याकरता घेऊन जावं आणि तसं करायचं नसल्यास तिचा पोटगी खर्च म्हणून महिना 90 रुपये द्यावेत. ह्या निकालाविरुद्ध त्याने नांदेड सेशन्स कोर्टात अपील केलं. तिथे माझ्यातर्फे केशवराव लव्हेकर बाजू मांडणार होते. केशवराव म्हणजे माझे बालमित्र गंगाधर राव यांचे सुपुत्र. 4 पेशी झाल्यानंतर बसापुरेच्या वकिलांनी समझोत्याचा प्रस्ताव मांडला. तेव्हा न्यायाधीशांसमोर मला उभं केलं गेलं आणि मी माझी बाजू मांडली की मुलाची इच्छा असेल तर मी माझ्या मुलीला सासरी पाठवतो. बसापुरेला न्यायाधीशांनी बायकोला नांदवत नसल्याचं कारण विचारल्यावर त्याने ती रोड असल्याचं सांगितलं. मात्र त्याकरता काही औषध पाणी केलं नाही याचीही कबुली दिली. त्याचप्रमाणे लग्नानंतर बायकोला काही साडी चोळी घेऊन दिल्याचंही त्याला सांगता आलं नाही. गोदू अक्कानं नवऱ्याबरोबर जायची तयारी दर्शवली. न्यायाधीशांनी दोन्ही वकिलांशी चर्चा करून बसापुरेला 8 दिवसांची संधी दिली. या 8 दिवसांमध्ये तो कसा वागतो यावर अर्जीचं भवितव्य ठरणार होतं.
मात्र 8 दिवसांनी पेशीच्या दिवशी बसापुरे उपस्थित न राहता हजेरी देऊन परस्पर निघून गेला. हे पाहून कोर्टानं खालच्या कोर्टाचा निकाल कायम केला. कोर्टाच्या आदेशानुसार गोदूला महिना 90 रुपये मिळू लागले. पण हे जेमतेम 2-3 महिने चालू राहिलं आणि पैसे येणं बंद झालं. पुन्हा कोर्टातर्फे बोलावणं धाडलं तर तो 6 महिने फिरकलाच नाही. शेवटी पोलिसांनी त्याला शोधून पकडून आणलं आणि 15 दिवस कस्टडीत ठेवलं. अखेरीस त्याच्या वडिलांनी प्रयत्न करून त्याला सोडवून नेलं. मला सुद्धा एकंदर घटनांचा कंटाळा आला आणि मी पैसे मागणं थांबवलं. पुढे बसापुरेच्या माझ्या परिचयातील एका नातलगानं समेटाचा प्रयत्न केला. त्याच्या वडिलांनी तो सुधारतोय असं वाटून शेती विकली आणि त्यातून आलेले पैसे निळकंठला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी दिले. ते पैसे घेऊन तो पळून गेला आणि गोदूताईचा बसापुरे अध्याय कायमचा संपुष्टात आला.